नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. का सगळ्यात पहिल्यांदा खूप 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 धन्यवाद की आपला महालक्ष्मी बॉक्स दिवाळी धमाका हा जो आहे तो तुम्ही एवढ्या प्रमाणात एका रात्रीत बुक केला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. अजून कोणाला करायचा असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती स्टेटस जरूर बघा. तर चला आज आज व्हिडिओ घेऊन आले मी तुमच्यासाठी की मी सांगितलं परवा तुम्हाला की चांदीचा मासा काय उपयोग होतो या माशाचा, कुठं ठेवायचा, कसा वापरायचा, काय होतं हे पहिल्यांदा सांगते तुम्हाला मी. पण त्याच्याच आधी तुम्हाला मी नितिकाचा सुद्धा व्हिडिओ पूर्ण केलेला आहे, तरीही कुणाकुणाला व्हिडिओ बघायचा सुद्धा आळस आहे. अक्षरशः काही मैत्रिणी मला म्हणतात की तू व्हिडिओ केल्यावर तो व्हिडिओ आम्हाला पाठव. शक्य आहे का रे? एवढ्या लोकांमध्ये एक व्हिडिओ मी करायचा, त्यांचा नंबर शोधायचा आणि त्यांना पाठवायचं, हे शक्य आहे का? दुसरी गोष्ट हे विचारायचं आहे मला, तुम्हाला कुंचमवर कुठंतरी गढवाल फ्री मिळते का? अडीच हजारच्या कुंचमवर पंधराशे बाराशे किमती बाहेर जशा चालल्यात त्याची गढवाल कुठं फ्री मिळते का? मग माझ्याकडच्या तक्षशिला संपल्या, त्याच्यानंतर मी गढवाल चालू केली. गिफ्ट देणं हे पूर्णपणे माझ्यावर अवलंबून आहे, अन्यथा गिफ्ट बंद होईल. कारण ह्याच्यासाठी बोललं जातं की माझं नाव तक्षशिलामध्ये होतं आणि मला गढवाल मिळाली आहे, तर कृपया मला तक्षशिला पाठवून द्यावी. हे शक्य नाही आहे. त्यामुळं ज्यांना ऑफरचा लाभ घेता येईल त्यांचा सुद्धा ऑफरचा लाभ बंद होईल, हे लक्षात ठेवावं ज्या ज्या बोलल्यात ना त्यांनी. चला सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला याची माहिती देते. सिट्रीनचा हा क्रिस्टल आहे. सिट्रीन किती पैशासाठी आकर्षक आहे, पैसा आकर्षित करून घेण्यासाठी, गुरुग्रह मजबूत करण्यासाठी, शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी अनेक फायदे सिट्रीनचे असतात. तर सिट्रीन हा एक लो पैशाचं मनी मॅग्नेट आहे. तर सिट्रीनवर जेव्हा नितिकाचा सेजल येतो, जवळनं बघा तुम्ही, सिट्रीनवर जेव्हा नितिकाचा सेजल येतो त्यावेळी त्याचं काम शंभर एक्सेल वाढतं, एवढं ते काम करतं, पैसा खेचून घ्यायचा. नितिकाच्या सेजलवर पूर्ण विश्वास ठेवा, त्याला तुम्ही जे मागाल ते नितिका आपल्याला देते, कारण नितिका ही आहेच पैशाची परी. त्यामुळं तिच्याकडे मागितलेला पैसा तो आपल्याला मिळतच असतो. त्याचबरोबर कोणतीही अडचण दूर करायची पैशाच्या बाबतीतली हे तिचं कामच आहे. त्यामुळे तुम्ही तिला तुमच्या पैशाच्या अडचणी सांगू शकता, मागू शकता, तिच्यासाठी एक हिरवी कॅन्डल लावू शकता किंवा पाच जणांना तिच्याबद्दल माहिती देऊ शकता. एवढंच तिला हवं असतं, बाकी काहीही नसतं. ऑफर ही करावीच लागते तिच्यासाठी. मला हे पैसे मिळाल्यावर मी तुला ग्रीन कॅन्डल लावील हे तरी तिच्यासाठी बोलावंच लागतं, त्याच वेळी ते काम आपलं होतं. पण सुपर डुपर पॉवरफुल किंवा भन्नाट म्हणता येईल तुम्हाला. कोण काम करतं पैशासाठी तर नितिका सेजल. तर नितिका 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 जप सुद्धा करू शकता. सेजलकडे बघायचं आहे आणि आपली अपेक्षा तिला सांगायची आहे. त्यानंतर दोन मिनिटं क्रिस्टल असा धरायचा आहे, व्हिज्युअलाइज करायचं आहे की तुमच्या फोनमध्ये किंवा तुमच्या हातामध्ये तुम्हाला हवे ते पैसे आलेले आहेत आणि त्यामुळे तुम्ही खूप खुश आहात. त्यामुळे नितिकालाही एक स्माईल द्यायची, स्वतःला एक स्माईल द्यायची, युनिव्हर्सला thank you बोलून स्माईल द्यायची आणि फक्त बघायचं आपलं काम किती दिवसात होतंय ते. तर नितिका एंजल ज्यांना ज्यांना बुक करायची त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती फटाफट बुकिंग करायचं आहे. दिवाळी बुकिंग धमाका चालू झालेला आहे, तर स्टेटस बघायला विसरू नका, तरच तुम्हाला माहिती कळेल. चला आता आपण बघूया की चांदीचा मासा घरामध्ये का असावा किंवा काय होतं. मा चांदीचा मासा हे विष्णू रूप मानलं जातं, कारण मत्स्य अवतार घेतला होता विष्णूंनी आणि जिथं विष्णू तिथं लक्ष्मी. त्यामुळं जर तुम्हाला पैसा कशाला वापरू एवढा पैसा जर तुम्हाला हवा असेल, तुमच्या कष्टामध्ये दुकानामध्ये जर तुमची रोजची दहा हजार विक्री होत असेल तर ती वीस हजार कशी होईल, ती तीस हजार कशी होईल, हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर चांदीचा मासा हा घरामध्ये असणं अतिशय महत्त्वाचं आहे. जसं आपण म्हणतो गाय वासरू महत्त्वाचं आहे, त्याच प्रकारे विष्णू रूप हा मासा आपल्या घरामध्ये असणं महत्त्वाचं आहे. आता हा ठेवायचा कुठं? घरामध्ये, ज्या घरामध्ये चांदीचा मासा असतो तिथं साक्षात लक्ष्मी आणि विष्णूचा वास होतो. पैशाला कोणत्याही गोष्टीची कमतरता पडत नाही. घरातल्या कटकटी, घरातली भांडणं, घरातल्या निगेटिव्ह ऊर्जा सर्व काही निघून जातं आणि तिथं स्वतः लक्ष्मी आणि विष्णू विराजमान होतात. हे मस्त शास्त्र सांगतं, त्यातलंच मी तुम्हाला सांगत आहे. तर आपल्याला ठेवायचा कुठं आहे आणि कसा ठेवायचा आहे. आता चांदीच्या वाटीमध्ये, चांदीची वाटी नसेल तर स्टीलची फक्त घेऊ नका, काचेची घ्या. त्या ह्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आपल्याला, अखंड बासमती तांदूळ, आणि त्यामध्ये हा ठेवायचा आहे. आणि उत्तर दिशेला, घराच्या उत्तर दिशेला ठेवायचा आहे. घरामध्ये आल्या आल्या जर हॉलमध्ये उत्तर दिशा असेल तर चोरीला जाणार नाही, कुणी उचलणार नाही, अशा ठिकाणी ठेवा. किंवा बरणीमध्ये सुद्धा तुम्ही त्याला ठेवून त्याला झाकण लावू शकता. आपोआप रोज त्याला उदबत्ती फक्त दाखवायची आपल्याला, बाकी काही करायचं नाहीये. आणि ज्याचं काम ते करणारे, तुम्ही त्यांच्याकडे बघताना विष्णू आणि लक्ष्मी यांच्या नावाचा जप करू शकता, त्यांना हवं ते मागू शकता. तर यासाठी वापरायचा असतो हा चांदीचा मासा. दोन प्रकारे आपल्याकडे आलेला आहे. छोटा आहे हा पाच ग्रॅमचा आहे, हा दहा ग्रॅमचा आहे. तर हा मासा तुम्हाला घ्यायचा असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. मत्स्य पुराणामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहेत या गोष्टी की ज्या ठिकाणी विष्णूंची मत्स्य रूपामध्ये पूजा केली जाते तिथं ते लक्ष्मीला घेऊन साक्षात वास करतात, म्हणजे त्या घरामध्ये काहीच कमतरता येत नाही. म्हणजे तुम्हाला ज्या घरामध्ये ब्लॅक मॅजिक, नजर दोष, मुलांचे शिक्षण, लग्न न होणं, मूल न होणं, आणि पैसा कमी पडणं, कर्जबाजारी असणं, सर्व काही ई एम आयवर घेऊन बसलेलं असणं आणि आता त्याची कर्ज फिटतच नाही आहेत किंवा नोकरी लागत नाही आहे, लोक नोकरीमध्ये पैसा वाढत नाही आहे, बिझनेस चालत नाही आहे, बिझनेसमध्ये पैसा वाढत नाही आहे, या ज्या साऱ्या तक्रारी असतात त्या तक्रारींसाठी विष्णू आणि लक्ष्मी या दोघांचं हे मत्स्य रूपातला त्यांचा अवतार हा आपण जर उत्तर दिशेला ठेवलं घरामध्ये तर आपल्याला त्या त्याच्याबद्दलची जी पैशाच्या अडचणी असतात त्या अडचणी संपूर्णपणे दूर व्हायला मदत होते. आता जर तुम्ही समृद्धी पॉट घेतला असेल जर तुम्ही समृद्धी पॉट घेतला असेल तर समृद्धी पॉटमध्येच तुम्ही तांदूळ भरा आणि त्याच्यावरती ही अशी मछली ही ठेवा, म्हणजे दोन्हीचा तुम्हाला लाभ होईल की लक्ष्मीची रेमेडी पण खाली आहे, रेमेडी आपली खालीच राहू दे, त्याच्यावरती अजून थोडेसे तांदूळ भरा आणि त्याच्यावर या प्रकारे उत्तर दिशेला मासा ठेवा. झाकण थोडे दिवस नाही ठेवलं तरी चालेल. एकवीस दिवसाची रेमेडी आहे, एकवीस दिवसांना हे चेंज करायचं, परत भरायचं आणि ठेवायचं आहे. आता बहुत करून हा छोटा मासा आतमध्ये सुद्धा बसू शकतो, ह्याच्यात जर आतमध्ये बसला तर ह्याच्या आतमध्ये सुद्धा तुम्ही हा ठेवून असा अशीच रेमेडी ठेवू शकता किंवा असा वर सुद्धा ठेवू शकता. किंवा मग तुमच्याकडे समृद्धी पॉट नसेल तर कुठल्याही प्रकारचं स्टील सोडून तांब घ्या, पितळ घ्या, नाहीतर काचेची घ्या, हे घेऊन त्या बाउलमध्ये तांदूळ भरा, थोडीशी नाणी त्याच्यामध्ये टाका आणि त्याच्यामध्ये मछली ठेवा, मासा ठेवा हा, तर खूप चांगल्या प्रमाणात ह्याचा गुण येतो. त्यामुळं हे ठेवणं हे आपल्या परिस्थितीसाठी किंवा या सगळ्या गोष्टीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. ज्यांना ज्यांना हवी असेल त्या सगळ्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती फटाफट बुकिंग करा. त्याचप्रमाणे स्वामी मूर्ती भन्नाट बुकिंग चालू आहे. स्वामी मूर्ती आपली जगापेक्षा वेगळी स्वामी मूर्ती आहे, तर स्वामी मूर्तीची किमती विचारा, स्वामी मूर्ती पटापट बुक करा. हनुमान चालीसा दिवाळी धमाक्यामध्ये जे चालू आहे त्यात बघा छोटी हनुमान चालीसा चालू आहे, मोठी हनुमान चालीसा आहे. तर तुम्हाला जर हवी असेल, व्हिडिओ केलेले आहेत या सगळ्याचे, हवी असेल तर तुम्ही फटाफट आपलं बुकिंग चालू करा. दिवाळी महालक्ष्मी धमाका ऑफर बॉक्स तर अफलातून आहे. मागच्या पोटलीचे जे रिझल्ट आले त्याच्या सुद्धा दसपट रिझल्ट तुम्हाला या बॉक्सचे येतील, ह्याची हजार टक्के गॅरंटी मी तुम्हाला देते. तर फटाफट ते बॉक्स सुद्धा बुक करायला सुरुवात करा. धनकुंचम सेवा ही लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये कुंचम हा हवाच आहे, तर लक्ष्मी माता वर्षभर आपल्यावर खुश होईल. तर धनकुंचम सेवा सुद्धा ज्यांना हवी आहे त्यांनी फटाफट बुकिंग करा. त्याचप्रमाणे चांदीचं कासव, लक्ष्मी, ज्या काही वस्तू तुम्हाला हव्या आहेत त्या सर्व वस्तू आपल्याकडं आहेत, तर त्यासाठी फटाफट बुकिंग करा. आज मोठी ऑफर ठेवलेली आहे तुम्हाला, किंमत तुम्हाला विचारायची आहे मला व्हॉट्सअपवर, पण आज या दिव्यावर आपला जो अखंड दीपक आहे नवरात्रीसाठी, या दिव्यावर ऑफर आहे तो म्हणजे पाचशे वीसचा टॉवर. तर ज्यांना हवा आहे त्यांनी फटाफट बुकिंग करा, तरच मिळेल. कमी आहेत, परत मी ऐकणार नाही की ताई उद्या बुकिंग करते आणि मगच मला आज मग तरी सुद्धा मला हा टॉवर हवा आहे, हे जमणार नाही. तर ज्यांचं आजच्या दिवसाचं सहा ऑगस्टचं बुकिंग होईल त्यांनाच फक्त हा दिवा नवरात्रासाठी तुम्हाला अखंड दीपक वापरता येईल आणि वर त्याबरोबरच लक्ष्मी ही त्याच पावलानं तुमच्या घरी येईल. तर हा टॉवर ठेवायचा कुठं असतो, तर तुम्ही कुठंही ठेवू शकता. तुमचे रोज पाचशे वीसच्या राजाचाच हा टॉवर आहे, म्हणजे पाचशे वीसचा जेवढा काम करतो त्याच्या दसपट काम हा टॉवर करतो. दाही दिशांनी पैसा खेचून आणणं, कस्टमर खेचून आणणं, या सगळी कामं तो करतो. आपली इच्छा लिहून ह्याच्या वर ठेवला तो टॉवर तरीही चालतो, रोज अफर्मेशन दिल्या तरी चालतात. देवामध्ये ठेवायचं नाहीये, त्याला हळदी कुंकू लावायचं नाहीये, त्याला फक्त अफर्मेशन द्यायचे आहे. जास्त करून दुसऱ्या लोकांना हात लावू द्यायचा नाहीये. या सगळ्या गोष्टी ह्याच्याबरोबर पाळायच्या आहेत. त्याचबरोबर अखंड दिवा हा चांगला मोठा दिवा आहे आणि वर तुम्हाला बघा एवढं तेल बसतंय की आपल्याला दोन दिवस नवरात्रीत त्याच्याकडे बघायला सुद्धा नको. तर या मोठ्या दिव्यावर आज ऑफर आहे. किंमत विचारायची आहे वरती दिलेल्या नंबरवरती, मी फटाफट उत्तर देते आणि फटाफट बुकिंग करून घेते. तर चला, ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी आज फटाफट बुकिंग करून टाका. तर चला, बाकी सगळी माहिती तुम्हाला मिळाली असेल. नितिका एंजलचा हा क्रिस्टल सोडू नका कुणीही, किमती त्याच्या वाढणार आहेत. पहिलं सगळं बुकिंग संपलेलं आहे, आजपासून नवी किंमत आहे त्याची. तर चला फटाफट सगळ्याचं बुकिंग करा, म्हणजे तुमचे दिवस बदलतील. कारण काही गोष्टी या या धकाधकीच्या जीवनामध्ये नोकरी जर आपण करत असू, बिझनेस करत असू, तर आपल्याला दहा माळा, अकरा माळा, पारायण हे सगळं काही करायला वेळ नसतो. फार तर फार आपण ऐकू शकतो काम करत करत, पण या वस्तू त्याच्यासाठीच निर्मिती निर्मिती असते की तुम्ही पैसा कमवा, हे तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी देत राहतील. तुम्ही याला फक्त आणि फक्त अफर्मेशन द्या, हा हे तुमचं दिवस सुधारतील, यासाठीच या वस्तू असतात. तर चला, ज्यांना ज्यांना हवं असेल त्यांनी बुकिंग करा आणि चला टाटा बाय बाय, लवकर भेटूया. दिवाळी धमाका ऑफरच्या सुद्धा बॉक्स मी लिमिटेड तयार केलेले आहे, स्टेटसला सगळं काल रात्रीच टाकलेलं आहे. तर फटाफट वरती येऊन बुकिंग करा. Tata bye bye.